आणि एक मोठी बातमी आहे ती म्हणजे अण्णा हजारे यांची बातमी आहे. अण्णा हजारे आपल्या उपोषणावरती ठाम आहेत आणि आता त्यांनी उपोषणाला सुरुवात केलेली आहे. आताची मोठी बातमी आपण बघतोय. लोकपाल आणि लोकायुक्त नियुक्तीच्या मागणीसाठी ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते अण्णा हजारे पुन्हा एकदा आता आंदोलनाला बसलेले आहेत.
आज 30 जानेवारी राष्ट्रपिता महात्मा गांधी.
अहमदनगरमधील ralegansiddhi येथील आपल्या गावी आजपासून अण्णा हजारे बेमुदत उपोषणाला बसलेले आहेत. हे माझं उपोषण कोणत्याही व्यक्ती किंवा पक्षाविरुद्ध नाही असं अण्णांनी आवर्जून म्हटलं. समाज आणि देशाच्या भल्यासाठी मी सातत्यानं आंदोलन करत आलोय आणि हे त्याच प्रकारचं आंदोलन असल्याचं देखील अण्णा हजारे यांनी म्हटलं. समोरची दृश्य आपण बघतोय कशा प्रकारे अण्णा हजारे हे नतमस्तक झाले आणि त्याच्यानंतर त्यांनी या उपोषणाला सुरुवात केलेली आहे. अहमदनगरमध्ये ralegansiddhi इथली दृश्य आहेत. हे माझं उपोषण कोणत्याही व्यक्ती किंवा पक्षाविरुद्ध नाही. आणि अर्थात काही वेळापूर्वी अण्णा नेमकं काय म्हणाले ते देखील ऐकूयात.
सुरुवातीला सत्तेवर येण्याच्या आधी मुख्यमंत्री म्हणत होते, आम्ही सत्तेवर आलो तर आपल्या कल्पनेतला कायदा आपण करू असं म्हणाले होते. आणि 4 वर्ष झाले. आता त्यांनी कॅबिनेट निर्णय घेतला. कॅबिनेट निर्णय झाला म्हणजे कायदा झाला नाही, तर तो कॅबिनेटचा निर्णय आहे. आता ज्यावेळेला संसदेत जाईल, विधानसभेत, आणि विधानसभेमध्ये बहुमताने पास होईल, त्यावेळेला राज्यपालांची सही झाल्यानंतर कायदा झाला. सुरुवातीला सत्तेवर येण्याच्या आधी नरेंद्र मोदी सरकार सत्तेवर आलं असं वाटलं होतं की यांनी खूप आश्वासन दिले होते या नरेंद्र मोदी सरकारने. नुसते नरेंद्र मोदीने नाही, अरुण जेटली, सुषमा स्वराज आणि सगळे नेते, त्यांचं क्लिप आहे माझ्याजवळ, विधानसभेत काय काय बोलले हे लोक, आणि आता 5 वर्ष बोलायला तयार नाहीत. ह्या नरेंद्र मोदींना 34 वेळाला पत्रव्यवहार केला, 34 वेळाला एकाचंही उत्तर नाही. फक्त एक उत्तर आलं होतं, आपका पत्र मिला. आणि कायदा करण्याच्या आधी, ज्यावेळेस सत्तेवर येण्याच्या आधी काय म्हणत होते हे नरेंद्र मोदी, हम सत्ता में आते हैं तो anna hazare ने जो ralegansiddhi गांव बनाया, ऐसे देश में हम गांव बनाएंगे. आणि दुसरा त्याने असे म्हटले, कितना anna hazare ने त्याग किया, जान की बाजी लगाई लोकपाल लोकायुक्त के लिए, आणि आता 34 पत्र पाठवले, एकाचं उत्तर नाही. एवढे खोटं बोलणारे पंतप्रधान असतील तर या देशाचं काय होणार, हा मला थोडासा धोका वाटतो.
आणि थेट जाऊयात जलसंपदा मंत्री girish mahajan आपल्यासोबत आहेत. girish mahajan, खूप प्रयत्न केलेत तुम्ही मध्यस्थी करण्याचा, मात्र अण्णा काय ऐकत नाहीयेत, उपोषणाला बसलेले आहेत, नाराज झालाय असं कळतंय.
नाही, नाराजी सारखं कारण नाही, कारण अण्णांचा माझ्या गेल्या आठवड्यापासून चर्चा सुरू आहे. आपण काल बघितलं असेल की अतिशय महत्वाचा निर्णय माननीय मुख्यमंत्री मोदींनी घेतला की अण्णांना जे अपेक्षित होतं की लोकायुक्त तुम्ही का करत नाही नेमत नाही, त्या संदर्भामध्ये सुद्धा काल आम्ही त्या ठिकाणी पूर्ण निर्णय केला. या समित्या नेमण्याच्या बाबतीमध्ये सुद्धा निर्णय झालेला आहे. महाराष्ट्र राज्य देशातलं पहिलं राज्य असेल की ज्या ठिकाणी नवीन नियमानुसार आपण त्या ठिकाणी लोकायुक्तांची निवड ज्या ठिकाणी करणार आहोत. परंतु अण्णांचं अजून म्हणणं होतं की आपण स्वामीनाथन आयोग आम्ही तो सुद्धा लागू केला. शेतकऱ्यांना दीडपट भाव आता या ठिकाणी सगळ्या दूर राज्यभरामध्ये मिळतोय. सबसिडीच्या बाबतीमध्ये ठिबकच्या त्यांचं असं म्हणणं होतं की ती जास्त दिली गेली पाहिजे. आपण 70% सबसिडी आता शासनाने त्या ठिकाणी त्याच्यावर रिपोर्ट त्या ठिकाणी देऊ केलेली आहे. मला वाटतं अण्णांच्या ज्या महत्वाच्या मागण्या होत्या त्या जवळपास 80% आपण पूर्ण केलेल्या आहेत. आता अण्णांचं म्हणणं आहे लोकपालाच्या बाबतीमध्ये केंद्रामध्ये निर्णय झाला पाहिजे. मला आपलं सांगायला खरं म्हणजे सर्वांना कल्पना आहे की जवळपास 90% हा विषय मार्गी लागलेला आहे. चयन समिती झालेली आहे, त्याची अध्यक्ष कमिटी झालेली आहे, पंतप्रधानांच्या अध्यक्षतेखाली, नंतर चयन समिती ज्यातून निवड होते लोकपालाची ती सुद्धा त्या ठिकाणी झालेली आहे. आणि आता अंतिम टप्प्यामध्ये हे काम आहे. खरं म्हणजे गेल्या 50 वर्षापासून सगळे चाललेलं होतं, 50 वर्षामध्ये त्याच्यावर काहीच झालेलं नव्हतं.
जी
परंतु आमच्या सरकारने सुद्धा अतिशय चांगला निर्णय बाबतीत घेतलेला आहे. आमची सकारात्मकता त्याच्यामध्ये आहे. अण्णांना जे वाटतंय तेच आम्हालाही वाटतंय.
पण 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 गिरीशजी, तुम्ही निघालात होता हेलिपॅडवरनच परतला तसं ऐकलेलं आहे, त्यामुळे म्हणूनच विचारलं मी नाराज आहात का म्हणून.
ऍक्च्युली खरं म्हणजे अण्णांनी बसू नये असं कालही माझं बोलणं झालं होतं. थोडी सकारात्मकता अण्णांची होती, परंतु आज अण्णा म्हटले नाही मी बसणारच आहे. त्यांचे जे सगळे सोबत आहेत त्यांनी मला सांगितलं, सरपंच आहेत ते म्हणे की नाही अण्णांचा निर्णय झालेला आहे, अण्णा बसणारच आहे. मी पुन्हा विनंती केली पण तो त्यांनी तो नकार दिला आणि त्यामुळे मी थांबलो. तरी आमची चर्चा सुरू आहे. 1-2 दिवसामध्ये निश्चित आम्ही अण्णांची समजूत घालू, अण्णांचे समाधान होईल आणि अण्णा उपोषण मागे घेतील. कारण त्याची तब्येत, त्यांचे वय बघता आपण आता सध्या अण्णांनी उपोषण न करणं हे त्यांच्या हिताचंही आहे.
नक्कीच नक्कीच गिरीशजी, मात्र मगाशी उपोषण सुरू करण्या अगोदर मीडियाशी बोलताना अण्णा असं म्हणाले की 4.5-5 वर्ष मी सांगून सांगून दमलो, एवढी पत्र लिहिली पंतप्रधानांना, मात्र आता आपण बघितलं की 2 दिवस अगोदर कॅबिनेटमध्ये निर्णय झालेला आहे. प्रचंड नाराज आहेत अण्णा यामुळे.
नाही आता आपण मग मी सांगितलं तर तुम्ही आपण बघा की जवळपास हे 1968-70 पासून हा विषय चाललेला आहे. इतक्या वर्षात झाला का? कुणीच केला नाही. परंतु या सरकारने तरी सकारात्मकता दाखवली. थोड्या तांत्रिक बाजू होत्या, तिला विरोधी पक्ष नेते हो म्हणत नव्हते, त्याच्यामध्ये विधितज्ञ ते नेमणूक झाली होती, तांत्रिक अडचणी होत्या, परंतु तरी सुद्धा आता 90% सगळं पूर्ण झालेलं आहे. आणि एक 10-15 दिवसामध्ये मला वाटतं आपणही बघतात वर्तमानपत्रात आजकाल मध्ये आपण बघितलं असेल की आता एक 10-15 दिवसामध्ये हा प्रश्न मार्गी लागणारच आहे लोकपालांचा सुद्धा आणि लोकायुक्ताचाही सुद्धा आपण निर्णय घेतलेला आहे.
बर बर
मला वाटतं पहिलंही सरकार आहे भाजपचं की हे इतकं या संदर्भामध्ये पॉझिटिव्ह आहे, सकारात्मकता दाखवलेली आहे. आणि म्हणून आम्ही अण्णांना विनंती केली की अण्णा आता आपण उपोषणाला बसून तब्येत वगैरे उगाच खराब करू नये आणि आम्ही आपल्याला जे अपेक्षित आहे तेच आम्ही करतो आहोत. म्हणून मला वाटतं की अण्णांना अजूनही आमची चर्चा सुरू आहे.
जी जी
उद्या परवा मी पुन्हा अण्णांना दोन विनंती करेल आणि अण्णांना आम्ही विनंती करू की आपण उपोषण मागे घ्यावं आणि अण्णा मला वाटतं काय ऐकतील.
जी गिरीश, अगदी अगदी शेवटचा प्रश्न की हे सगळं होत असताना त्यांनी मोदींना पुन्हा एकदा टार्गेट केलेलं आहे आणि modi खोटं बोलले असं सातत्यानं अण्णा म्हणतायत, काय नेमकं कारण आहे?
नाही, काय खोटं बोल, मी तेच सांगतोय की अण्णा इतके वर्ष झाले हा विषय चाललेला होता, कोणीही याला सकारात्मकता दाखवली नाही, कोणी हा प्रश्न मार्गी लावला नाही. हे सरकार आहे आमचं भाजपचं, मोदीजीच आहेत किंवा देवेंद्रजीच आहेत की त्यांनी या बाबतीत सकारात्मकता दाखवलेली आहे. आपणही बघतात की चयन समिती सगळ्या त्याच्यामध्ये त्याचं झालेलं आहे, त्याची निवड झालेली आहे. आता फक्त शेवटचं एक 15 दिवसाचं 10 दिवसाचं काम बाकी आहे. अन्यथा इतक्या वर्षामध्ये कुणालाही वाटलं नाही, काँग्रेस सरकारला तर कधीच वाटलं नाही की हे करावं म्हणून, पण आम्ही तरी ते केलेलं आहे.
बर
स्वामीनाथन आयोग इतके वर्ष झाले नुसतं धूळ खात पडलेला होता, कोणी बघितलं नाही, परंतु शेतकऱ्यांना आता 1.5 पट भाव उत्पादन खर्चाच्या हे देण्याचं काम आमच्या सरकारने या ठिकाणी केलेलं आहे, हे आपण बघतात.
जी
ठिबकवर आता 70% सबसिडी आपण देतो, शेतकऱ्याच्या हिताच्या किती योजना आपण या ठिकाणी सुरू केलेल्या आहेत. आता अण्णांना जे अपेक्षित आहे ते आम्ही सगळं करतो आहोत. खरं म्हणजे हे थोडंसं अण्णांनी समजून जर घेतलं तर त्यांनाही निश्चित समाधान होईल.
नक्कीच नक्कीच
मोदीजींवर उगाच बोलून किंवा सांगून खरं शेतकरी हिताचे निर्णय अण्णा जे अपेक्षित आहेत तेच हे सरकार घेत आहे.
जी जी
आणि म्हणून अण्णांची आमची चर्चा सुरू आहे, आमची विनंती आहे त्यांनी अजून त्या ठिकाणी उपोषण मागे घ्यावं. मी उद्या परवा वाटल्यास परत त्या ठिकाणी जाऊन त्याच्याशी बोलेल आणि उद्या परवा त्याच्याशी बोलून हा विषय आपण संपवू.
नक्कीच नक्कीच. आणि girish Mahajan यांच्यावरती खूप मोठी जबाबदारी पुन्हा एकदा. गिरीशजी खूप धन्यवाद. TV9.